नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस शिपाईचं अजून एक महत्त्वाचं अपडेट मित्रांनो, तर सातारा पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक तसेच बँड्समन पदांची रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, आता तयारीला लागा, वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीचं अपडेट देतच असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस शिपाई, बँड्समन तसेच पोलीस शिपाई चालकचे रिक्त पदांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर पोलीस शिपाईला एकूण 196 पदे रिक्त आहेत मित्रांनो. किती? तर पोलीस शिपाईला 196 पदेही रिक्त आहेत, तर 12 पदेही बँड्समन पदासाठी आहेत मित्रांनो. तर तुम्ही कास्टनुसार बघू शकता तुम्ही कुठल्या कास्टचे आहेत आणि तुम्हाला किती जागा आहेत ना मित्रांनो, ते संपूर्ण माहिती तुम्ही बघून घ्या. आणि हा फोटो आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे मित्रांनो. ओके, तर इकडं खाली तुम्ही बघू शकता टीप, वरील नमूद रिक्त पदांमध्ये एकूण 12 बँड्समन पदे समाविष्ट आहेत मित्रांनो. 196 या जागामध्ये 12 जागाही बँड्समन पदासाठी आहेत. एकतर पोलीस शिपाईचं अपडेट झालं, दुसरं बँड्समनचं अपडेट झालेलं आहे. आता पोलीस शिपाई चालक, तर चालक या पदासाठी 39 जागाही रिक्त आहेत मित्रांनो. सातारा पोलीस शिपाई किती? 39. कास्टनुसार तुम्ही बघू शकता मित्रांनो. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही आता गाफील राहू नका, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो, कारण आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. ओके, तर मित्रांनो वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. आतापर्यंत 7 ते 8 जिल्ह्यांची माहिती, रिक्त पदांची माहिती आलेली आहे मित्रांनो. तर त्याचे PDF, photo जे पण असेल आम्ही सर्व टेलिग्रामला अपलोड केलेलं आहे. ओके, तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्रामला जॉईन असेल तर जॉईन करून घ्या मित्रांनो. सर्व काही तुम्हाला तिकडं PDF म्हणा, फोटो म्हणा, पोलीस भरती, वनरक्षक, सर्व काही अपडेट तिथं मी तुम्हाला PDF स्वरूपात देतच असणार आहे. गेल्या 15 दिवसापासून काही ना काही अपडेट आहेच मित्रांनो पोलीस भरतीचं आणि वनरक्षक भरतीचं फायनल कट ऑफ लिस्ट चालूच आहे, त्याचाही अपडेट मी डेली देतच आहे मित्रांनो. आता तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेला बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून मी पोलीस भरतीचा व्हिडिओ अपलोड करतो ना मित्रांनो, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तसेच टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या मित्रांनो, तिथं सर्व तुम्हाला PDF स्वरूपात GR म्हणा, कट ऑफ लिस्ट म्हणा, जे पण अपडेट येईल सर्व तुम्हाला PDF स्वरूपात तिथं चॅनलवरती म्हणजे टेलिग्रामवरती मिळणार आहे. Okay, thank you for watching my video. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 45,000 प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो, केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे.
लेटेस्ट 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे 2004 ते 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका जवळपास 425 प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला QR code मिळेल मित्रांनो. ते QR code तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं 45,000 प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.